काय जास्त मग काय नको तुला.
हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. आव्या कुठं चालला? इकडे इकडे की मला खायला आण काहीतरी.
आलं तर आलं. काय नाही तुला,
आणशील का?
मला मला
काय नाही काय नाही
आणशील का?
ग मला
पैसे नाही मला.
पैसा मग माझ्याकडे भेट मायर
मला
माझ्याकडनं माझ्याकडनं पैसे तुला काय भरलं भरलं
मायराला मला खायला आण काहीतरी गरम गरम काहीतरी आण, वडापाव नाही तर जिलबी भजी पाव.
आणायचं काय नाही, पैसे नाही माझ्या.
मग आता कशाला चाललाय तू लिमगावला?
जातो बघा मोबाईल
कामावर आलाय आव्या का चाललाय लिमगावला. त्याचा पाय तर कसलं झालंय तर आव्या तुझं पाय लय जबरदस्त झाले. त्याच्या मोबाईलला काहीतरी झालं.
लोकांना घरनं पाहिजे
मी त्याला सांगते मोबाईलला तुझ्या काहीच नाही झालेलं झालं, ही चार्जर तुझा बिघडलेला आहे, चार्जर जळलाय. त्या दिवशी ती लाईट आहे ना, चार्जर जळलाय तो.
मग बघ त्याच्यासाठी मोबाईल मोबाईल पाहिजे की
त्याचा बी काय माझा तर कुठं चार्जर होतोय तेव्हा त्या मोबाईल चार्जरला राजाच्या माझा बी होत नाही. त्याचा बी चार्जरला काहीतरी प्रॉब्लेम झालेला असेल किंवा त्याचा पिनाला पिनाला नाही, त्याचा ते गट्टू आहे ना, गट्टूलाच काहीतरी प्रॉब्लेम झालाय त्याच्या. बाहेर झोपली
त्याला पाहिजे मोबाईल, अभ्यास नको त्याला.
ते बघत होते कार्टून कधी रे ते. आता तू आल्यावर तुझा घेतलाय मोबाईल, नाही तर कुठे तुझ्याकडे मोबाईल
नुसतं दुसरंच लावून लावून
होय ना.
हा
अभ्यास कर रवा, शाळेत आहे ना बघ तुझं मालकापासून त्याला पगार बॅलन्स करतो मोबाईल.
अरे ते पाय कसलं झालं ते आव्या
काय करायचं?
सॉक्स घातल्यावानी. हा ते उठली का नाही अजून? आराम चाललाय पिंकीचा आणि बाळाचा. पोरगं बी झोपलं काय? हा
तो पण त्या तोंडात टाकले.
होय. मायरेन मी बसलोय आपल्या हे नाही मायरे. मायरेनं शाळेतनं भात खायला आणला होता हे का ना, खाल्ला का पण? मग मुंगे हो मुंगे मग किती मोठी मुंगे हो डोक्यात आहे का मुंगस काळ.
म्हणून ते कसं खात.
काय कर्मा नाही काय नाही, नुसते येड्यासारखं झालं. काय शिकवलं शाळेत? शाळेत काय शिकवलं सांग की काय शिकवलं?
लिहून आणायला लावले उद्या शाळेत.
लिहून आहे काय लिहून आणाय सांगितलंय?
एक दोन पाच करायची A B C D काम
काम कशाचं काम?
ती शिकवते ती.
काय काय शिकवलं काम?
काय नाही, तुला नाही काय करू.
<laughs> म्हणली मला काय कळत नाही मी माकडीने. हा होय का? तर चला पिंकीन बाळ झोपलंय बरं का. वातावरण बी पावसाचं वातावरण आहे हो का असं
अय्यो, मी दाखवू की
दिसलं कसं वातावरण झालंय पावसाचं.
तसं नाही दिसत. दाख- मी दाखव.
थांब थांब,
नाही दिसत.
आबाळ भरलंय सगळं पावसाने हे पण.
आबाळ दाखवते का?
पाऊस पडतोय आमच्याकडे, लय पाऊस चाललाय हे काय का मेरे पाडचेल. बसलोय झाडलोट केली. तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की काम करताना दिसत नाही, काम करताना दिसत नाही. मी काम करताना दाखवतच नाही. किती मला नावं ठेवायचे ते ठेवा तुम्ही, किती मला नावं ठेवायचेत ना ते ठेवा तुम्ही. मी काम करताना कधी दाखवतच नाही, कारण की मला दाखवायचंच नाही मी माहेरला येऊन काम करते म्हणून. ज्याचं म्हणणं आहे ना की मी काम करत नाही तर तुमच्यासाठी मी काम करत नाही. ज्याचं म्हणणं आहे का नाही पिंकीच्या जीवावर बसून खाते, तर हो पिंकीच्या जीवावर बसून मी खाते, कारण की माझी तब्येतच बरोबर नाही भाऊ बहिणींना. काय बी म्हणा तुम्ही मला, माझी तब्येत आजोबा अजिबात बरोबर नाही. मला काय त्रास होतो आणि काय नाही हे माझी मला माहिती आहे. ए तसं काय करते आता? तर तसं नाही करायचं, तसं नाही करायचं मायरा. <laughs> बघतोय स्वतःच्या स्वतःलाच हसतोय. लबर का काढले?
रबर नाही ग मला आता गमली की.
लबर नाही ग मला, मग काय आहे ग तुला?
रबर गमली की ग.
गमली का गो?
होय ग.
आणि चाप होता की ग?
चाप काढून ठेवला ग.
का गो?
काढला ग.
का ग? का काढला ग? चाव ग, चाव की
नाही ग.
चाव.
अगं चाव चाव कपडे आज चांगलेच वाळले ते पावसाचे. हा का कसे काय पावसाचे कपडे वाळले ते बाहेर.
आणि
वाटा तर किती झाडला तर काही घाण पडते अशी.
झाड आहे लागतं आपल्याला.
आय असती तर तिला बोलत बसली असती. लय भावा बहिण तुम्हाला सांगते लय आठवतं बरं का मला, पण स्वतःला कंट्रोल करते मी. लय गोष्टी मी कंट्रोल करते कारण की त्रास होतोय मला म्हणून. कधी वाटलं नव्हतं इतक्या सहजासहजी इतक्या लवकर ह्या सगळ्या गोष्टी होत्या म्हणून, पण झाल्या त्या आपल्या हातात नव्हत्या.
कुठल्या पण दवाखान्यात नेता म्हणून असं होतंय आई.
लय प्रयत्न केला, भरपूर प्रयत्न केला, पण आपल्या प्रयत्नाला यश नाही आलं बरं का. लय असं एकटं बसल्यानंतर ना मला बऱ्याच गोष्टी आठवतात त्या, पण कंट्रोल करते, कंट्रोल. घरात बसलं तरी आठवण येते, बाहेर बसलं तरी आठवण येते, प्रत्येक क्षणोक्षणी आठवण येते.
माझ्या इथं गुलट्या पडतात का ना रेषेवर?
तर त्याला काही माझ्या बहिणींचं म्हणणं होतं की इकडे मॅडम की तू आंघोळ करत नाही, तुझ्यासारखा रोग लावून घ्यावा का? आम्ही गावाकडली लोक काही आंघोळ करत नाहीत का? तर करते ती गावाकडली सगळी लोक आंघोळ करतात, मीच करत नाही, मीच करत नाही, बाकीचे सगळे करते, मीच आंघोळ करत नाही. आम्हाला आंघोळ करायची नाही, काय म्हणणं आहे तुमचं? आणि आंघोळ नाही केल्यावर रोग लागतो असं कोण म्हणतं? असे कितीतरी लोक आहेत ते आंघोळ करत नाही ती माझ्यासारखी, आणि त्यांना काय रोगच झालं? फंगल इन्फेक्शन.
असं डोकं कसं कावतीय? आ
मला रोग झालाय बे, रोग झालाय मला.
आ नाही, मग असं डोकं का असं डोकं असं करते? आ आ
बाबा झोपलाय बे.
हा हा
हां, आणि ज्याचं म्हणणं आहे ना की मी मी मम्मीच्या जेव्हा बसून खाते, आहे का नाही का मॅरी, आहे ना?
हम्म हम्म
हां, मम्मी स्वयंपाक करते, मी काय करत नाही, आहे का नाही?
हम्म
मी काम करते का?
हम्म
हां, काहीच करत नाही ना?
हम्म.
झाडून भांडी कोण करतं
मम्मी.
आणि मी कोण करते?
काहीच नाही.
काहीच नाही बे. तेव्हा मायरीला सुद्धा माहिती आहे. भांडी कोण तुझा बाप घासतो वेगळे होय काय माकडीने,
मम्मी घासते.
आणि मी घासत नाही का भांडी?
तू पण घासते, मम्मी पण घासते.
आणि मग
बरं आणल्यावर तुका असं करते कालवण नाही का?
हां. आणि बाळाला घेते का नाही?
घेते पण त्याला मुंद लागते का नाही?
हां. ती पोरगं रडायला लागलं म्हणजे कोणाचंच ऐकत नाही. मग मी घेते त्याला, पण रडायला लागलं की ते ऐकतच नाही अजिबात पोरगं.
माझ्याकडेच गप्प पडतं.
माझ्याकडे पडतो. त्याला असू द्या, त्याला जी समजा ते समजा, काय हरकत आहे भावा बहिणीनं.
मी सवय लावली म्हणून माझ्याकडे गप्प पडतं.
कुणाच्या नजरेत चांगलं तर कुणाच्या नजरेत वाईट असतो. सगळ्याच्या प्रत्येकाच्या नजरेत चांगला नाही होऊ शकत आपण, बरोबर आहे का नाही? असो, बाय.